नंदुरबार जिल्ह्यात कुणीही बेघर राहू नये यासाठी आम्ही कायमच दक्षता घेतली आणि विक्रमी संकेत घरकुलांना मान्यता मिळवून मोठ्या प्रमाणात बेघरांना न्याय दिला आणि आता जागे झालेले काही आमदार घरकुल लाभार्थ्यांचे कैवारी बनून बैठकांचा फारस करीत आहेत केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिलेल्या घरकुल योजनांवर मागील काही वर्षापासून आमचे काम चालू असताना आणि जनतेला न्याय देणे चालू असताना हे अन्य आमदार कुठे होते अशा शब्दात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांनी विरोधकांचा समाचार घेतला नंदुरबार जिल्ह्यात विविध योजनेतून दिलेल्या लाभाची माहिती देण्यासाठी यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला मोठ्या प्रमाणावरती घरकुल योजना जी आहे ती यशस्वीपणे राबवलेली आहे ही या, या योजनेत नेमकं किती लाभार्थ्यांना ने याचा लाभ मिळालेला आहे आणि येणाऱ्या काळात आणखी किती लोकांना घरकुल योजनेचा लाभ जो तो मिळणार आहे मी राजकारणात आलो त्यावेळेला माझा एक उद्देश होता की लोकांच्या ज्या गरजा आहे त्या प्रत्येकाला मिळाल्या पाहिजे आणि त्या त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे म्हणून मी प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे हे सुरुवातीपासून सर्वांना घरं देण्याचा प्रयत्न केला विनाताही खासदार झाल्यानंतर त्यावेळेला मोदी साहेबांनी प्रत्येक माणसाला घर अशा पद्धतीची योजना सुरू केली तर ही योजना दोन हजार अकराच्या सेन्ससमध्ये ज्यांना घरं मिळाली होती त्यांना हे घरं मिळणार होते त्याच्यामध्ये हिनाताईने आपल्या जिल्ह्यातील एक लाख अठरा हजार लोकांना त्याच्यामध्ये घरं दिली परंतु घरं दिल्यानंतर बाकीचे अजून मोठ्या प्रमाणामध्ये सुटून गेले होते की ते दोन हजार अकराच्या जनगणण्यामध्ये आले नाही हिनाताईने लोकसभेत मागणी केली आणि सर्वे झाला त्या सर्वेमध्ये एक लाख चाळीस हजार घरं लोकांना मंजूर झाली तर अशा पद्धतीने नंतर थोडेसे सुटलेले होते ते आठ हजार घरकुलं ते पण मंजूर झाले अशा पद्धतीने दोन लाख अठ्ठावन्न हजार घरं प पंतप्रधान आवास योजनेमध्ये मंजूर झालेली आहे त्यांचं काम सुरू झालेले आहे आणि तेच सुरू झाल्यानंतर बाकीचे अजून जे काही लोक राहिले आहेत त्यांचा सर्वे दोन हजार अठरापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत के सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं दिसून आलं की दोन प्रकारचे सर्वे झाले एक तर सेल्फ सर्वे आणि दुसरा ग्रामसेवकांच्या मार्फत ग्रामसेवकांचा जो सर्वे झाला त्याच्यात सुमारे चाळीस हजार लोकांना घर दोन देणं बाकी आहे असं त्यांनी निदर्शनाला सांगलं आहे परंतु जो, नि, नि, जो सेल्फ सर्वे झाला त्याच्यामध्ये सुमारे जवळजवळ एक लाख आणि पंधरा हजार घरकुलं लोकांना मिळाली नाहीत अशा पद्धतीने त्याच्यावर आता विस्तार अधिकारी दहा पर्सेंट जे त्यांना डाऊटफुल वाटतात ते सर्वे करून ती यादी फायनल करतील तर अशा पद्धतीने हे घरकुलांची लोकांना जी योजना द्यायची होती ती योजना आपण द्यायचं ठरवलं आहे प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आम्ही अगोदरच घेतली आहे त्या पद्धतीने आणि सरकारने त्याच्या उपरांत दुसरं असंही म्हटलं आहे की गावठाण आहे गावठाणमध्ये ज्यांना जागा नाही घर बांधायला त्यांना त्या ठिकाणी जागा द्यायची आणि जागा उपलब्ध नसेल तर त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये जागा घेण्यासाठी द्यायचे अशा पद्धतीचाही निर्णय घेतला आहे त्याचबरोबर पाच ती पण बांधायला द्यायची तेही दिल्या जे पन्नास हजार रुपये वाढवून दिले आहे त्या पन्नास हजारमध्ये या ठिकाणी पंधरा हजार रुपये आपण सोलरसाठी त्याच्यातमध्ये तरतूद आहे ही सोलरमध्ये जी तरतूद जरी असली तरी सूर्योदय योजना आहे त्या सूर्योदयमधून आपण सबसिडीसुद्धा देणार आहोत अशा पद्धतीने सोलरची स्कीम आपण या घरकुलांसाठी राबवतो आहे आता पूर्वी एक लाख वीस हजाराला जे घर भेटायचं ते एक लाख पंचावन्न हजाराला आता त्या ठिकाणी घराला भेटते अशा पद्धतीने ही पंतप्रधान आवास योजना आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबतो आहे आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहे की हे पंतप्रधान आवास योजना मंजूर झाली त्याच्या सुमारे दोन चार पाच महिने अगोदर मोदी आवास योजना असेल रमाई घरकुल असेल शबरी घरकुल असेल त्याही योजना मंजूर झाल्या होत्या याच्यामध्ये काही लोकांनी पंतप्रधान आवासमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी या तीन योजनामध्ये सुद्धा फॉर्म भरले होते त्याच्यामुळे ओव्हरलॅप होऊ नये म्हणून बाकीच्यांचे तपासणी चालू आहे जर पंतप्रधान आवासमध्ये मंजूर झालं असेल तर या तीन म योजनांमध्येही मंजूर असेल तर या तीन योजनांमध्ये जे मंजूर झाले ते रद्द करून पंतप्रधान आवास योजनेचं घरकुलं मिळणार परंतु त्याच्यामधून जे मंजूर झाले त्यांना एकही सुटणार नाही याची काळजी सरकार घेत आहे तर अशा पद्धतीने हे घरकुलांची योजना ग्रामीण भागामध्ये आहे त्याचा फायदा निश्चितपणानं घेतला पाहिजे त्याचबरोबर आम्ही लोकांना हे पण सांगितलं आहे की ज्यांच्याकडे जातीचे दाखले असतील त्यांनी जातीचे दाखले पण जर दिले तर राज्य सरकार त्या राज्य सरकारच्या योजनेमध्ये त्यांना या वर्षामध्ये बाकीचे गरकुलं मंजूर होऊ शकते आणि म्हणून त्या पद्धतीने या ठिकाणी ग्रामीण भागातील लाभार्थ्याला निश्चितपणाने धर्मी आहे